Aawaz Maharashtracha.
Ashadhi Ekadashi निमित्ताने घणसोली गावातील स्वातंत्र्यसैनिक शंकरबुवा वाडी येथील विठ्ठल मंदिरातील विठू माऊलींचे धार्मिक पूजन करण्यात आले. तर गोठिवली गावात माऊलींच्या मंदिराचे काही वर्षांपूर्वी नूतनीकरण करून आकर्षक सजावट आणि कलाकृतीने उभारण्यात आले आहे. येथे माऊलींच्या दर्शनासाठी शेकडोंच्या संख्येने भाविकांनी गर्दी केली होती. घणसोली गावातील माऊलींच्या दर्शनासाठी लांबच्या लांब रांगा लागल्या होत्या. माजी नगरसेवक लक्ष्मीकांत पाटील आणि माजी नगरसेविका मोनिका पाटील यांच्या हस्ते पूजा करण्यात आली. हरिपाठ, भजन, प्रवचन, ज्ञानेश्वरी, भागवत, गीता, रामायण आदी आध्यात्मिक संस्कृत ग्रंथाचे वाचन करून आपल्या मायबोली भाषेत सादर करण्यात आले. गोठिवली गावात 1932 साली बांधण्यात आलेल्या विठ्ठल रखुमाई मंदिराचे 22 फेब्रुवारी 2023 रोजी नूतनीकरण करण्यात आले. माऊलीच्या या मंदिरात पहाटेपासूनच पंचक्रोशीतील हजारोंच्या संख्येने भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. माजी उपमहापौर रमाकांत म्हात्रे, माजी नगरसेवक MK Madvi, माजी नगरसेविका विनया मडवी, बाळकृष्ण पाटील, मनोहर शेठ पाटील, मंदिर संस्थानचे अध्यक्ष जगदीश पाटील, माजी अध्यक्ष धोंडू म्हात्रे, सामाजिक कार्यकर्ते PD Mhatre, Ganesh Mhatre आदी उपस्थित होते. घणसोली गावात माजी नगरसेवक घनश्याम मडवी यांच्या वतीने श्री विठूमाऊली दर्शन सोहळ्यानिमित्ताने भाविकांसाठी मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी 150 ते 200 रुग्णांनी शिबिराचा फायदा घेतला.
तर आमचं मंदिर 1936चं आहे आणि त्याचा जीर्णोद्धार 1923ला झालेला आहे आणि 23 नंतर हे बघा आजचा हा तिसरा वर्ष आहे. आज भरपूर गर्दी आहे, सकाळपासूनच गर्दी आहे आणि ही गर्दी जवळजवळ 11:30पर्यंत अशीच राहते. आणि धार्मिक कार्यक्रमामध्ये 4 भजन्स आहेत.
सर्वांना आषाढी एकादशी निमित्त हार्दिक शुभेच्छा देते. गेल्या कित्येक वर्षापासून आज विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये एकादशीचा उत्सव साजरा केला जात आहे आणि हे मंदिर गेल्या 38 वर्षापूर्वी माझे आजे सासरे स्वातंत्र्य सेनानी शंकरबुवा पाटील यांनी बांधलेलं आहे आणि 28 वर्षापासून येथे सर्व प्रकारचे आपले जे काही सण असतात, एकादशी असो किंवा वेगवेगळ्या प्रकारचे उत्सव आपल्या या मंदिरात साजरे केले जातात. आणि या कार्यक्रमामध्ये आमचे सर्व कुटुंब, म्हणजे माझे पती लक्ष्मीकांत पाटील असतील, त्यांचे काका असतील, त्यांचे पाच मुलगे होते ते असतील, सर्व मिळून या कार्यक्रमात भाग घेतात. शिवाय ज्या काही लोकांना आषाढी किंवा एकादशी निमित्त पंढरपूरला जाता येत नाही, ते त्या सर्व जातीतील लोक या कार्यक्रमाला सहभागी होतात, एकादशीला भेट देतात आणि तीर्थप्रसादाचा लाभ घेतात. सर्वांना प्रथम एकदा पुन्हा एकदा आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा देते.
कॅमेरामन अक्षय तांडेलसह रिपोर्टर पल्लवी पाटील, Aawaz Maharashtracha.
नवी मुंबई, ठाणे आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी आवाज महाराष्ट्राच्या या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.